नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा एप्रिल साधारणतः सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती जो काही दर दुसरा शुक्रवार असतो महिन्याचा, त्यावेळेस येणारी जी काही एन्सो अपडेट असते ती आलेली आहे. अजूनपर्यंत पाहिली नसेल तर अल्निनो लानिना याची जी काही अपडेट असते ती आलेली आहे, जाऊन पहा व्हिडिओ झाल्यानंतर. आणि लवकरच हवामान विभागाचा सुद्धा जो काय पहिला मान्सूनचा अंदाज आहे तो आपल्या चॅनलवरती येणार आहे. तो पाहायचा असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात प्रथम जसं आपण अंदाज वर्तवलेला त्याप्रमाणे आजही राज्यामध्ये गडगडाटी पावसाचे ढग दाटलेत. हवामान विभागाने आज दुपारनंतर पावसाचा अलर्ट जो होता तो थोडासा बदलून बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. जसं आपण सकाळचा अलर्ट दिलताच की या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा धोका जास्त आहे. तसेच सोलापूर असेल, परभणी, हिंगोली असेल या ठिकाणी सुद्धा हवामान विभागाने गारपिटीचा येलो अलर्ट दिलेला आहे. आणि सध्याची स्थिती पाहिली तर दहा इकडे जळगाव आहे, त्यानंतर जालना, परभणीचे थोडेसे भाग आहेत, बीडचा पूर्व भाग आहे, धाराशिव दक्षिण, सोलापूरचे काही भाग आहेत. या ठिकाणी तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत. दुपारीसुद्धा बुलढाणा तालुक्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये गारपीट झाल्याचं वृत्त आलेलं आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी गारपीट झाली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. आणि सध्या जे काही तीव्र पावसाचे किंवा हलक्या गारपिटीचे ढग आहेत ते चोपडा, धरणगाव, यावल, रावेर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जसं आपण तालुक्यातही सकाळी सांगितलं की या तालुक्यांमध्ये गडगडाटी पाऊस किंवा गारपीटचा धोका जास्त आहे, तर या ठिकाणी गारपीट होऊ शकते, तीव्र गडगडाटही होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर थोडेसे गारपिटीचे ढग जे आहेत ते साधारणतः जिंतूर, सेलू, मानवत याच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतात. तसेच परळी, अंबाजोगाई, धारूर, वडवणी या तालुक्यांमध्ये सुद्धा गारपिटीचे ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच धार जो काही उमरगा चा भाग आहे किंवा त्याच्या आसपासचा जो काही भाग आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला गडगडाटी पाऊस देईल अशा प्रकारचा ढग आहे. हलकी गारपिटीची सुद्धा या ठिकाणी शक्यता आहे. तसेच अंदाजात सांगितल्याप्रमाणे पंढरपूरच्या आसपास पावसाचा ढग आहे, सांगोल्याच्या आसपास थोडंसं भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा एखाद्या ठिकाणी हलकीशी गारपीट होण्याची शक्यता राहील. आणि रात्रीची जर आपण ढगांची मुवमेंट पाहूयास, पण त्या अगोदर पाहिलं तर पुणे, सातारा, सांगलीच्या आसपास सुद्धा ढग दाटलेत, पण विशेष पावसाचे हे ढग नाहीत. हे ढग प पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत मराठवाड्याकडे गेल्यात पुन्हा एकदा तीव्र होतील आणि मराठवाड्यातून मग विदर्भाच्या भागांमध्ये रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत हे या ढगांपासून पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता राहील. साधारणतः जर रात्रीचा अंदाज पाहिला तर आज रात्री जसं सांगितलं की हे आधी सांगितलेल्या तालुक्यात त्या ठिकाणी गारपिटीचा धोका आहेच. त्याचबरोबर भुसावळ असेल, मलकापूर, संग्रामपूर, जळगाव जामोद, खामगाव, मोताळा, बुलढाणा या ठिकाणी रात्री उशिरा पुन्हा एकदा नव्याने गडगडाटी पावसाचे ढग येतील आणि पाऊस होईल. थोडीशी गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर अकोला, मूर्तिजापूर या ठिकाणी सुद्धा बार्शी टाकळी असेल, गड पारतूर असेल या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पाऊस रात्री उशिरा पाहायला मिळू शकतो.
गंगाखेड, पालम, पूर्णा तसेच परळी या ठिकाणी तीव्र गडगडाट आणि गारपीटचा धोका राहील. तसेच नांदेडमधील जवळपास सर्व तालुक्यात मग माहूर किनवटपासून ते इकडे दक्षिणेकडे देगलूरपर्यंत बऱ्याच तालुक्यांमध्ये आपल्याला रात्री उशिरा तीव्र गडगडाटासह जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता दिसते. त्यामुळे त्या ठिकाणी विशेष सावधानी घ्या. तसेच त्याला लागून असलेल्या लातूरचे तालुके आहेत, मग अहमदपूर असेल किंवा त्याच्या आसपास जळकोटचा भाग असेल, या ठिकाणी सुद्धा गडगडाट पाऊस आणि गारपीट होईल. रेणापूरच्या आसपास हे सकाळी आपण सांगितल्याप्रमाणे थोड्या वेळानंतरच आज रात्री गडगडाट पाऊस आणि गारपीटची शक्यता राहील. त्यानंतर सोलापूरमधील जो ढग आहे सांगोला मंगळवेढा मोहोळकडे जाईल, सोलापूर उत्तर सोलापूर दक्षिणेकडे सुद्धा तो ढग सरकत जाईल आणि अक्कलकोटकडे सुद्धा हा पाऊस देत जाणारा ढग आपल्याला रात्री उशिरा पाऊस देताना दिसेल. तसेच थोडासा पाऊस बार्शीमध्ये होईल, विशेष मोठा नसेल. त्यानंतर इतर ठिकाणी जर पाहिलं तर इकडे यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर रात्री उशिरा ते पहाटे गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर जो काय बीड आहे, परभणी आहे, नांदेड आहे, जबरदस्त गारपीट होणार आहे. त्यामुळे खूप त्या ठिकाणी सावध राहणं गरजेचं आहे. आपल्या जनावरांची काळजी घेणं गरजेचं आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर जो कमदाचा पट्टा मरा मध्य महाराष्ट्राच्या आसपास सरकला होता तो पुन्हा एकदा पूर्वेकडे सरकतोय. विदर्भ मराठवाड्याच्या आसपासच्या भागांमध्ये हा कमदाचा पट्टा उद्या सक्रिय राहण्याची शक्यता आहे. पावसाची तीव्रता येत्या दोन दिवसात कमी होईल, पण पाऊस पूर्णपणे थांबणार नाही. अधूनमधून हा पाऊस दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्याच्या भागांमध्ये किंवा मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळेल. त्याच्या अपडेट्ससुद्धा वेळोवेळी आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील आणि वेळोवेळी अपडेट्स पाहायचे असेल चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याचा अंदाज जर आपण पाहिला तर उद्यासुद्धा अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, बीडचे पूर्व भाग, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी तीव्र गडगडाट आणि गारपिटीचा धोका जास्त प्रमाणात पाहायला मिळतोय. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, धाराशिव असेल, सोलापूरचे दक्षिणेकडील भाग, सांगलीचे दक्षिणेकडील भाग, बेळगावचा काय भाग असेल ते बीडचा काय भाग, जालना आणि बुलढाण्याचे राहिलेले भाग या ठिकाणी सुद्धा विखुरले स्वरूपात गडगडाट आणि आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतोय. यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगरचा काय भाग आहे, पुणे, सातारा स्थानिक ढग तयार झाला तरच पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणात दिसत नाही. बाकी धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सांगली, साताऱ्याच्या पश्चिमेकडील भागांमध्ये पावसाचा विशेष काय अंदाज नाही. कोल्हापूरमध्ये सुद्धा विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. कोकण किनारपट्टीला सुद्धा हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचाच अंदाज आहे.
यानंतर पाहूयात की तापमान कसं राहील आणि हवामान विभागाचे अलर्ट्स काय आहेत. तापमानात जर पाहिले तर घट पाहायला मिळते, खास करून धाराशिवच्या आसपास, लातूरच्या आसपास तापमान बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअसपर्यंतच राहू शकते, कारण ढगाळ वातावरण राहील आणि त्यामुळे तापमानात घट आहे. पाऊस झालेला आहे त्यामुळे या ठिकाणी तापमानात घट पाहायला मिळेल. विदर्भातही तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपासच राहील. मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये हेच तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. म्हणजे नेहमीपेक्षा या ठिकाणी दिवसाच्या तापमानात विशेष घट झाली. गेले त्याच्या अगोदर, या पावसाच्या अगोदरचे तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळत होतं, त्यात आता कमतरता आलेली आहे. त्यामुळे नंतर मध्य महाराष्ट्रात पाहिलं तर तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळते. म्हणजे या ठिकाणी विशेष घट तापमानात झाली नाही, हलकीशी घट झाली पण विशेष मोठी घट नाही आहे. उत्तर महाराष्ट्रातही जळगावच्या आसपास तापमान हे साधारणतः अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कोकण किनारपट्टीला हेच तापमान साधारणतः चौतीस अंश सेल्सिअसपर्यंत आणि अंतर्गत भागांमध्ये हे तापमान छत्तीस ते अडतीस, अडतीस ते चाळीस अशा प्रकारे पाहायला मिळेल. हवामान विभागाचे जर आपण उद्यासाठीचे इशारे पाहिले तर सध्या तरी हवामान विभागाने गारपिटीचा इशारा दिलेला नाही, यामध्ये बदल होऊ शकतात. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे वादळी वाऱ्यासह गडगडाटासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि सांगलीच्या काही भागांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे. येत्या दोन दिवसात ह्या पावसामध्ये कमी येईल आणि त्यानंतर मग थोडाफार पावसाचा अंदाज हवामान विभागाने सुद्धा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, दक्षिणेकडील भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस किंवा गडगडाट होईल अशी शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. उद्या उद्या सकाळी सुद्धा सांगू की कोणत्या तालुक्यांमध्ये उद्या पावसाची शक्यता जास्त आहे किंवा गारपीटची शक्यता जास्त आहे. असाच तालुका हे अंदाज पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.